लिमडावाडी भागात रस्ता व गटार लाईन कामाचा शुभारंभ आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते नवापूर शहरातील प्रभाग क्रमांक पाच लिमडावाडी परिसरातील मुसावाही पालावाला यांच्या घरापासून ते जयंतीबाई अग्रवाल यांच्या दुकानापर्यंतच्या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण आणि गटार लाईन बांधकामाच्या कामाचा शुभारंभ आमदार शिरीष कुमार नाईक यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आलाय याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष आरिफ पालवाला काँग्रेस अध्यक्ष सोहेल बलेसरिया ज्येष्ठ नागरिक फकीर अग्रवाल शंकर दर्जी माजी नगरसेवक अजय पाटील चंद्रकांत नगराळे जयंतीभाई अग्रवाल हरीश अग्रवाल हर्ष दर्जी विजय माजी नगरसेविका मंगला सैन मंचू अग्रवाल मोनिका अग्रवाल राखीबेन दर्जी बंसीलाल चौधरी गोपी सैन विक्की अनिल अग्रवाल लाला चव्हाण मनोहर चौधरी अक्षित अग्रवाल मुन्नाभाई सेन आदी मान्यवर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचा सत्कार विजयबाई सेन व माजी नगरसेविका मंगला सेन यांनी केला हा रस्ता जिल्हा नियोजन अंतर्गत नगर उदाहरण योजनेतून मंजूर झाला असून एकूण अंदाजे एकवीस लाख रुपये खर्च अपेक्षित आहे रस्ता संपूर्ण कॉन्क्रिटीकरणासह बाजूला गटार लाईनही करण्यात येणार आहे लिमळावाडी परिसरात नवापूर शहरातील लिमळावाडी परिसरात कॉन्क्रिटी रस्त्याचे उद्घाटन झालेले आहे तो निधी नगरोत्थान या निधीतून त्या तो रस्ता करण्यात येणार आहे आणि या निधीसाठी हा कॉन्क्रिटीकरण रस्ता आहे व त्याच्यात गटावर पण आहे आणि हा जो रस्ता आहे त्या आमदार शिरीष कुमारजी नाईक यांच्या प्रयत्नातून तो रस्ता झालेला आहे आणि आज रोजी त्या रस्त्याचे उद्घाटन मान्य श्रीदादा नाईक आमदार यांच्या हस्तेच झालेला आहे हा रस्ता चांगल्या दर्जेदार होणार आहे तरी हा रस्त्याचं जे आहे मुसाबाई पालावाला ते जयंतीबाई अग्रवाल यांच्या दुकानापर्यंत हा रस्ता होणार आहे हा चांगल्या दर्जाचा रस्ता होईल याच्यासाठी नागरिकांनी सुद्धा प्रयत्न करण्यात यावे आणि त्या कामावर लक्ष ठेवावे की हा रस्ता दर्जेदार व्हावा यासाठी सर्वांनी हा रस्ता झालेला आहे विकास काम असेच नवापूरमध्ये सुरू राहतील धन्यवाद या कामासाठी आमदार शिरीष कुमार नाईक यांच्याशी सातत्याने पाठपुरावा करून माजी नगरसेवक हारू खाटीक माजी नगरसेविका मंगला सेन आणि विजय सेन यांनी प्रयत्न केले होते बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेल्या या कामामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे